बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो, त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात.
नमस्कार, गुड मॉर्निंग, राम राम सगळ्या शेतकरी मित्रांना. अजित कदम 195 या इन्स्टा आयडीवरती आणि फेसबुक यूट्यूबवरती आपण हे आता लाईव्ह घेतोय.
तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला सांगोला_बाजार, मोडनिंब बाजार, लोणी बाजार, बारामती बाजार, अकलूज बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील.
मोडनिंब गाय बाजारचं शूट चालू आहे. प्रत्येकाला माहीत असतं की आपण दर शनिवारी हा मोडनिंब बाजार
तर आज आपण मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो.
बाजारामध्ये याच्यापेक्षा भारी गाय असतात. यांची दावण आहे आणि सुंदर अशा ठेप्यातल्या गाय.
नमस्कार नमस्कार.
कसं वाटतं आजचा बाजार कसा राहील? 2 रुपये दर वाढलाय, बऱ्यापैकी दिवस चांगले यायला लागले दूधवाल्यांना.
बाजार आता चांगला चालू झालाय.
चालेल
2-3 बाजार झाला, आता चांगला चालू आहे.
चाललाय म्हणजे विकायला पण बरं पडतंय, घ्यायला पण दर लागतोय, पण
याला दर लागते काय लागले आता म्हणजे
विकायला पण लागलं, गर्दी व्हायला लागली. आज माणसाची गर्दी बाजारात भरपूर दिसते त्या प्रकार बाहेरगावचं गिऱ्हाईक आलं.
आज गिराईक आहे जरा बाहेर गावची.
तर बघा, आपण मोडनिंब बाजार सांगोला बऱ्यापैकी शूट करतो आणि ती लोक ग्राउंड लेवलला बघून आज मोडनिंब बाजार कोल्हापूर पासून गिरायक येत आहे. बारामतीमध्ये काल बघितलं सर, तुळजापूर कडलं गिरायक जास्त आहे आपल्या भागातलं इथलं.
तुळजापूर कडला गिराईक जास्त.
आज दावणीला किती आहेत मामा?
आज गयान 8 आहे का?
8.
म्हैस एक होती, म्हैस दिली
बर, सकाळ सकाळ म्हैस विकले.
सकाळी.
म्हशीचा काय दर निघाला?
म्हैस 65
65,000ला म्हैस दिली बघा. 55 ते 65-70 म्हशीचा दरच आहे. आणि आज गाईचा, ह्या समोरच्या गाईचा किती लागला?
1 10
1.10च्या आसपास जाईल. 20 प्लस 25 प्लस गाय बघा.
25 प्लस
अजून ढिले कासला. आता सडामधला अंतर बघू शकता. कासावरच्या शिरा, बांडी बुंडी, शांत समाधानी गाय. आणि किंमत किती होईल याची?
1 10 सांगतो.
1.10 सांगितली जाईल, कमी जास्त होईल. मामा नंबर द्या की.
7776012776.
2776. बघू शकता सगळ्या, आणि एक पण हेटी गाय नसते यांच्या दावणीला. सगळे पाक्यामध्ये अंतर, चारी पाकी समान बघू शकता. पाहिजेल अशी मिळते. पहिल्या वेताची घ्यायची झाली पहिल्या वेताची मिळणार, दुसऱ्या वेताची घ्यायची दुसऱ्या वेताची मिळणार. शरीर बघू शकता, प्रत्येक गाईचा एकसारखा पाठीचा कणा, एकसारखा ठेपा, एकसारखा कलर पॅच. ही खासियत आहे. लाल माती म्हणलं की ढाणे वाजता त्यांची दावण बाजाराच्या मधोमध आहे. कधी पण या आणि गाठ घेऊ शकता, भेट घेऊ शकता.
विचारा या दोन्हीच्या किमती.
आहे मामा दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या आता
दाताला
6 दात
6 दात आहे बघा, दुसऱ्यांदा व्यायला झाले. अजून टाइम आहे 10-12 दिवस. किती सांगताय?
1.25.
1,25,000 का तर हे पण 25 प्लस चालेल आरामात.
25 प्लस पहिल्या रोलाच पिळून दिलत आपणच दिलत गोट्यात.
बर बर बर. पहिल्या व्यातालाच 25 प्लस चाललेला आहे. आणि यात क्वालिटी आहे, म्हणजे तुम्हाला पाहायचं झालं तर लांबी, हाईट, स्किन आणि मांडीमधलं अंतर तुम्ही बघू शकता. पातळ मांडी, पाक्यामध्ये बरोबर रेष आहे, चारी पाकी वेगवेगळे आहेत आणि शिरांचा जाळ आहे.
जन निघता व्हिडिओ मोबाईल मध्ये चांगला व्हिडिओ निघतो.
समोरचा जो पॅच आहे आपला काळा बांडा पॅच, सगळ्यात मोठी गाय, मोठ्या गोट्यातली हत्तीसारखी गाय.
सहा दात पहिला रोज राहायची.
पहिला रोज 6 दात वासरू आहे बघा.
जरा सोड रे अक्षय, यात बघू दे व्हिडिओ मध्ये.
तर बऱ्याचदा असं झालंय की आपण व्हिडिओ टाकल्यानंतर फोनवरून सुद्धा बुकिंग झालेलं आहे, केसार देऊन फोनवरून सुद्धा बुकिंग केलेलं आहे.
म्हैस ती घरीच आहे तिथंच
तरी 6 दात वासरू आहे बघा. तोंड बघा किती मोठं आहे, शरीर बघा कसं आहे आणि पाकी बघा कशी आहे.
नाही घेतली 14 झाला.
नाथखोळा ही नजर आहे यांची, त्या नजरेतनं टॉपची गाईच आपल्या दावणीला येते आणि तिथून शेतकऱ्याला टॉपचीच गाय गेली जाते. आता इथून लांबून जरी बघितलं तर चारी सड चारी पाकी तुम्हाला दिसतंय. टाइम घेणार पहिल्या त्याचा 6 दात वासरू आहे, पाडा गेलेला आहे आणि दादाच्या खांद्याला वासरू लागतंय. कलर पॅच चांगला आहे एक नंबरचा. किती सांगितलं मामा याचे? 1.5 लाख. वस्तू बघून किंमत आहे बघा. हे पण 25 पहिल्या वेताला आरामशीर चालणार आणि पुढच्या वेतापासून आपल्या गोट्यामध्ये 30ला काही मुडं पडणार नाही वासरू. माणूस झोपण्या एवढी रुंद पाट पण आहे त्याची, बघू शकता. जेवढा मोठा चौक तेवढी गाय दुधाला उतरणार आहे खाली, व्यायला प्रॉब्लेम होणार नाही. हे पण
राजा भाऊ नेतोय काय धडा कर दोन्ही जोडांनी मोठा एकदा.
कमी जास्त होईल याचा पण. आता अजून इतर काय आपण बाजारातल्या आणि थोड्या कालवडी पण बघणार आहे, त्यामुळे व्हिडिओ मध्ये बनवून राहा शेवटपर्यंत. आणि ही कशी वाटली कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. ह्या दोन आणलेत, 2-3 आणलेत. कसा राहिला आजचा दर?
ही दोन दात ही जुळली.
हे जुळले दोन्ही पहिल्या त्याचे, दुसऱ्यांदा आहे बघा.
नाही, ही दुसऱ्या.
अल्पा लायला जरा, ते तिसऱ्यांदा आहे.
ती तिसऱ्यांदा आहे.
आधी हिची घेऊया. हे 2 दात कालवड आहे बघा पहिल्या वेताचं. बांड गुंड. काय सांगितलंय?
त्याची 85,000.
85,000. कमी जास्त होईल अजून.
होईल की.
किती पिळेल पहिलं?
18 प्लस. 9 9.
18, 9-9 लिटर तरी पिळेल. थोडं जातीला कमीत नाही येते काय?
कमी.
कमीत नाही येते बघा. जरी काळा बांडा पॅच दिसला मित्रांनो तर फरक आहे. पलीकडच्या तुम्हाला काळा बांडा पॅच आणि या पॅच मध्ये भरपूर डिफरन्स दिसतोय. तर हे थोडं कमी टक्केवारीतलं आणि त्याला रेट पण थोडा कमीच लावलाय. पहिल्या त्याचा कालवड आहे 85 सांगितलंय, कमी जास्त होईल. नंबर सांगा एकदा.
86 25 09 47 55.
86 25 09 47 55. आणि आता हे दुसऱ्या वेताचे आहे, तुम्हाला पाठीमागून दाखवतो.
कासूपेक्षा अल्फा जरा जास्त झाला हिला. हिचं काय सांगताय?
हिचे 85.
हिची पण 85. पलीकडली?
तिचं 95.
95. तो काळा भांडा पॅच आहे. ही 85 85 म्हणजे 75-70 मध्ये तुम्हाला 9-9 लिटरची गाय सुटून जातील. नंबर दिलाय दादाचा, कॉल करू शकता. आता बाजारातले अजून इतर गाय आपण बघू.
आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या गायींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करूया.
बाजार आणि आजच्या बाजारामध्ये काय फरक जाणवल काय?
जाणवला आज फरक जरा जास्त.
दर जरा जास्त दराने
आहे आहे, खरेदी पण तशी त्या दरानं झालेली आहे, जास्त दरानं.
झालेले. आता या शिंगट्या तुमच्या दावणीला दिसतात, यांचा काय दर राहील आज साधारण?
त्याच्यामुळं आता सरासरी मार्केट निघण्यावर आहे, त्याच्यामुळं आज पहिला दर वाढल्यापासून बाजार आहे, त्याच्यामुळं काय अंदाज लावू शकत नाही.
अंदाज लावू
पण सरासरी दर निघेल चांगला बऱ्यापैकी.
चांगला निघेल. तरी 20 लिटरची गाय कितीपर्यंत बसेल?
चांगल्या क्वालिटीची 20 लिटरची तरी काय 90-95 लाखापर्यंत घेऊ.
90-95 पर्यंत जाईल, लाखापर्यंत जाईल बघा. आजचा दर असा राहील बऱ्यापैकी. क्वालिटीच्या गाईला क्वालिटीची किंमत राहणार आहे. हे बघू शकता, यांच्या दावणीला पण चांगल्या व्यवस्थित गाय मिळतात. बाजारात आला तर तुम्ही घेऊ शकता. तर बघा, ही पहिल्या वेताची कालवड आहे ती, 2 दात 4 दात कालवड आहे ती. ठेप्याला बघा कशी बसले.
माणसं किमती बघतेच.
ती गाय शेतकऱ्याची गाय आहे. 1,05,000 किंमत सांगितली. कुठल्या गावाची मामा?
नाही वापलं.
वापळेची आहे बघा. आणि बाजारातली सगळ्यात टॉपची गाय आहे. जर मोडणीमध्ये तुम्ही असाल तर लवकरात लवकर बाजार जवळ करून गाय तुम्ही खरेदी करू शकता. 30 लिटर दूध देणारी गाय आहे.
हा, 30 लिटर.
आता वेत किती आहे?
तिसऱ्यांदा यायला झाली.
तिसऱ्यांदा यायला झाली बघा. आणि 4 ते 5 दिवस टाइम आहे, पण आताच कास तिची एवढी आहे की तुम्ही बघू शकता पूर्ण ऑर्डर एकदम पॅक ऑर्डर झालेली आहे. आणि कातणीला मऊ, कलर पॅच चांगला, फक्त शिंगामध्ये ठेवलेली आहे त्यांनी, नाहीतर एकदम मस्त. थोडंफार कमी जास्त होऊन किंमत सुटेल. 1.5 सांगितले, अजून कमी जास्त घ्यायची म्हणलं तर होईल. नंबर एकदा सांगा अजून.
9503 77 50 21.
9503 77 50 21 हे शेतकऱ्याचा नंबर आहे. जर कोणाला हवी असेल मोठ्या मापाची गाय घेऊन जाऊ शकता. अजून गोट्यात किती आहेत मामा तुम्ही?
गाई चार आहे आम्ही.
4 आहे. ते सध्या विकायला एकच आहे. वापळेचे आहे बघा. बाजारात आला तर मधोमध कोब्यावरती 2 नंबर दावणीला गाय आहे.